Audio Jungle. Audio Jungle.
Sangli कोल्हापुरातील महिलांना 86 लाखांना फसविणारा जेरबंद. सांगली गृह उद्योगाच्या नावाखाली सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील 1800 महिलांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या एकाच्या मुसक्या विश्रामबाग पोलिसांनी आवळल्या. लक्ष्मण दुर्गाप्पा बंडगर, राहणार कास्ती खुर्द, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव असे संशयिताचे नाव आहे. त्याच्या पत्नीलाही पोलिसांनी नोटीस बजावली आहे. या दाम्पत्याने 86,28,000 रुपयाची आर्थिक फसवणूक केल्याचा गुन्हा पोलिसात दाखल आहे. याबाबत माहिती अशी, संशयित लक्ष्मण व त्याची पत्नी कविता या दोघांनी 3 जानेवारी 2024 ते 14 जुलै 2024 या कालावधीत सांगली येथे गुरुकृपा महिला गृह उद्योग सुरू केला होता. या गृह उद्योगामध्ये सभासद नोंदणी करण्यासाठी सांगली, मिरज, पलूस, तासगाव, कोल्हापूरसह अन्य शहरातील महिलांकडून 10 ते 15 हजार रुपये ठेव घेतली होती. त्या मोबदल्यात मजुरी म्हणून 10 किलो चटणी पॅकिंगचे काम महिलांना देण्यात आले. दर आठवड्याला प्रत्येकी 1200 रुपये मोबदला दिला होता. या उद्योगात सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील 1800हून अधिक महिला सभासद झाल्या. सुरुवातीला मजुरी म्हणून काही रक्कम महिलांना देण्यात आली. कालांतराने महिलांची मजुरी व त्यांची ठेव स्वरूपात घेतलेली रक्कम अशी 86,28,500 रुपयांची आर्थिक फसवणूक करून त्याने गृह उद्योग बंद करून पळ काढला. या प्रकरणी विश्रामबाग पोलिसात सभासदांनी तक्रार दाखल केली. उपनिरीक्षक स्वप्नील पवार यांनी संशयिताचा शोध सुरू केला. गोपनीय बातमीदाराकडून लक्ष्मण व पत्नी कविता पुणे येथे असल्याची माहिती मिळाली. पवार व पथकाने पुणे येथे या दाम्पत्याचा शोध घेतला. यावेळी बंडगर हा मंगळवेढा येथे गेल्याची माहिती मिळाली. सायबर पोलिसांच्या मदतीने संशयिताचे मोबाईल लोकेशन तपासून पथकाने मंगळवेढा येथे जाऊन लक्ष्मणला ताब्यात घेतले, तर कविताला नोटीस बजावली. तपास उपनिरीक्षक पवार करीत आहेत.
Audio Jungle.